श्री महेंद्र वारेकर गुरुजी यांचा अभिष्टचिंतन सोळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, या वर्षी देखील कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करण्यात आला द्वारका परिसरातील काशीमाळी मंगल कार्यालय येथे वाढदिवस कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करण्यात आला असून यावेळी त्यांना गुरुस्थानी मांडणारे हजारो भक्तगण उपस्थित होते पंचमुखी हनुमान मंदिर तसेच आखाडा प्रमुख महंत श्री महामंडलेश्वर भक्तीचरणदास महाराज तसेच गोराराम मंदिराचे श्री महंत राजाराम दासजी महाराज यांनी वारेकर गुरुजींच्या कार्यात उत्कोत्तर प्रगती हो तसेच गुरुजींना निरोगी आयुष्य लाभो अशा मनकामना व्यक्त करून आशीर्वाद दिले तसेच यावेळी वारेकर गुरुजींनी महंतांचे स्वागत शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन केले गुरुजी म्हणजे एक असं व्यक्तिमहत्व जे सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात त्यावेळी महंत श्री महामंडलेश्वर भक्तीचरणदास महाराज यांनी गुरुजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या रघुनाथ हायनाथ हय परमपूज्य परमसद्धे महेंद्र बारेकर गुरुजी की जन्म उत्सव निमित्त समर्थ जीवन परिवार की वर्ष आज ये कार्यक्रम महाराज जी के जन्मदिन बड़े धूमधाम में हम लोग बनाए हम प्रतिवर्ष ये कार्यक्रम में महाराज जी की शुभ आशीर्वाद देने के लिए कार्यक्रम में आते हैं नासी के सभी साधु संत भी आशीर्वाद देने के लिए आते हैं और उनके जो समर्थ परिवार तो वो भी साथ में रहते हैं ये कार्यक्रम बड़े धूमधाम से हम लोग प्रतिवर्ष बनाते हैं आज भी इस बार ये कार्यक्रम बड़े धूमधाम में हम लोग बनाए मैं सबकी ओर से हमारे साधु संत की ओर से

ले लोक आले आहेत पण त्यांची जे वास्तव सत्य जे म्हणून अभ्यास आहे तो खरंच खूप तांगा आहे आणि आज आपल्याला नाशिक शहरापुतेच मध्ये दिसणार होता मुंबई पुणे या ठिकाणी सुद्धा ते जात असतात आणि नेहमी आपण किती अर्ज फोन केला तसा कधी नाही म्हणणार नाही की आपला कॉल उचलणार आहे

भोर कार्य क्षेत्र लागले नाशिक शहर त्यानंतर मग महाराष्ट्र भूमि पहाड लाग लाभले अनेक नरवीर त्यानंतर महेंद्र मधला हे हे पाड पंथी नक्षी अति सुंदर तसेच वाडीकरांचे कार्य अति सुंदर द्रव द्रवते द्र। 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 मन पाहुनी कार्य समाजात परिवर्तन दिसते घरा घरात वाडी करत लावा वाटते ही आनंदाची घडी सतत असावी बरोबर रे रेशीम गाठी जीवनांच्या सोडविताना मिळाली म्हणजे सुंदर कसे घडले कळलेच नाही कसे घडले कळलेच नाही जीवनात लावले समस्यांचे उत्तर शेवटचा रचना ईश्वराची

जणू ते स्वामी म्हणूनच सल्ला देतात आणि मला सांगायला आवडेल सरांनी मला पहिल्याच भेटीमध्ये सांगितलं आता मी सध्या जॉब करतोय हे तुमचं काम नाहीये म्हणून आणि त्यांनी सरांनी मला डेट सहित सांगितले वर्षा सहित ह्या वेळ या वेळेमध्ये तुमच्याकडे काय असणार आहे त्यानंतर मी सरांना मी भेटण्याचा प्रयत्न केला मी ऑफिसला गेलो फोन केले पण त्यांच्या व्यस्त

म्हटलं गुरुजीवर कॉम्पिटिशन गुरुजींना सांगितलं सप्टेंबर सांगितलं ऑक्टोबर झालं नोव्हेंबर झालं परत गुरुजींना डिसेंबर आला तुम्ही एकतीस तारीख सांगितलं तुम्हाला आणि एकतीस तारखेला आणि ती पाच मुली पाच मुली बैठकी सर्व मुली दाखवलं त्यांनी आणि मुलांनी सायक्ट केलं गुरुजी त्याच मुली फक्त सिलेक्ट करायचे त्यांनी सांगितलं हीच मुलगी करायची

असं संगम रावळीच त्यामध्ये असं असं उंच मोठा होता आणि त्यावर स्वामींची सेम आता फोटो मध्ये आहे सेम ती मूर्ती बसेल दत्त दोन दिवस आधी गुरुजींनी स्वामींनी दर्शन दिलं आणि आदल्या दिवशी माझी खूप मनाची इच्छा होती की मी यावं इथे पण असे नियोजन करता येतो परत दुसऱ्या दिवशी मला सोमनाथ गुरुजी आले नियोजन करता सगळे की दत्त जयंतीचा आपण कार्यक्रम कसा करावा आणि चालू आहे आणि एक व्यक्ती अशी समोर बसली आहे आणि मी फक्त एवढंच म्हणते गुरुजी गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला आले होते ती व्यक्ती अशी मागे वळून तर साक्षात गुरुजीत झाल्या స్వామి విషర్వాద భాయి భేట असे आमचे गुरु आणि तुम्हाला शुभेच्छा देणार ते आम्ही मोठे नाही स्वामी तुम्ही गजानन महाराज तुम्ही दत्त तुम्ही, तुम्ही। आणि या सगळ्या आम्हाला गुरूंपर्यंत पोहोचण्यासाठी योगेश भाऊ हा परिवार जमवला आहे योगेश भाऊ म्हणजे देवापर्यंत गुरूंपर्यंत येण्याची पायली त्यांचेही खूप आभार मानते

नंदन नामदार नामदार राव मुलांचे लग्न झाले असते घरामध्ये आणि एक आशीर्वाद रूपी सर आमच्या घरामध्ये त्यांचं पाऊल लागलं आणि कोणता स्त्री नाही आज पण घरामध्ये सरांना विचारलं असते घरामध्ये कोणीच घेत नाही परिवाराच्या निमित्ताने आणि सरांच्या आशीर्वादाने काचे कुटुंबाला एक खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन भेटले आमचे पण मित्र परिवार सरांकडे या निमित्ताने यायला लागले त्याचा पण आता स्वामी समर्थांचा फोटो बघितलाय

म्हणजे कोण नाही की होतं काय मला तेव्हा कळलं की आपण स्वामी गरजांचा लावा नाही आपल्याला जेव्हा आपण काळजही नसतो तेव्हा तेव्हा करतो पण खरोखरच तिथून समजून किंवा आपल्या सभा मनात कोणाला स्वप्न करतात गुरुजी सरोखरच त्या भक्ताची त्या प्रत्येकाची काळजी करतात आणि खरोखर तिथून ज्या पालतात किंवा गुरुजीचे प्रश्न समजून गेलं तर मनात सांगायचं होतं की आपण अगोदर त्यांना कळलेलं असतं हे कुठं हे माहिती

चिंतन सोहळा म्हणून वाढदिवस म्हणून साजरा होतो तर यालाच आम्ही कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करतो कृतज्ञता तर, तर, तर आम्ही या जीवनात आलो तर आमच्या आईवडिलांची कृतज्ञता आमच्या गुरुची कृतज्ञता आणि आम्हाला हे ज्ञान दिलं या सर्व गुरुवर्णची कृतज्ञता आम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची असते तर ही कृतज्ञता ही कृतज्ञता व्यक्त करत असताना जे आमचे शिष्य झाले ज्यांना आम्ही ज्ञान दिलं किंवा ज्यांना आम्ही मार्गदर्शन केलं तर त्यांच्यामुळे या संधी ही संधी आम्हाला मिळाली हे आमचं ज्ञान वाटण्याची तर त्यामुळे या सगळ्या परिवाराचा कृतज्ञ आम्ही आहोत म्हणून हा कृतज्ञ दिवस आम्ही साजरा केला आणि मोठ्या उत्साहात हा साजरा होतो आणि आमचा वाढदिवस हा पुण्यामध्ये तसं पिंपळ लावला त्याचा थाप खूप मोठ्या प्रमाणात सर्व सर्वत्र साजरा होत असतो तर या दिवशी आम्ही समर्थांना अशीच विनंती करतो की आपल्याला सुख शांती आनंद आरोग्य ऐश्वर समृद्धी प्राप्त होऊ दे आणि भारत पुन्हा एकदा समर्थ भारत म्हणून उभा राहते आणि त्यासाठी आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो सर्व जगामध्ये सुख शांती आनंद हा

और 5 मिनट का टाइम दंगा संकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक